नमस्कार. विकसित भारत बिल्डथॉन 2025 Vedic maths. वैदिक गणिताद्वारे गणित सुलभ आणि आत्मनिर्भर भारताकडे वाटचाल. Presentation by school Vadilal Bhau Rathod Madhyamik Ashram shala Pimparkhed Tanda Chalisgaon, जिल्हा जळगाव, राज्य महाराष्ट्र. UDIC number 27030507003. Presentation by team The Phoenix. प्रस्तावना. आजच्या काळात बहुतेक विद्यार्थ्यांना गणित हा विषय कठीण वाटतो. गणितातील भीतीमुळे अनेक विद्यार्थी या विषयापासून दूर पळतात. गणितातील मूलभूत संकल्पना समजून घेण्यासाठी पारंपरिक पद्धती वेळखाऊ आणि गुंतागुंतीच्या आहेत. शालेय पातळीवर विद्यार्थ्यांचा गणितावरील आत्मविश्वास कमी होत चालला आहे. यामुळे त्यांची गणनाशक्ती, एकाग्रता आणि तर्कशक्ती कमी होत आहे. डिजिटल साधने आणि कॅल्क्युलेटरवर अवलंबित्व वाढले आहे. या सर्वांमुळे विद्यार्थी आत्मनिर्भर न राहता यंत्रांवर अवलंबून होत आहे. या समस्यांचे कारण म्हणजेच गणित शिकवण्याच्या पारंपरिक पद्धती अत्यंत गुंतागुंतीच्या आणि रटाळ आहेत. विद्यार्थ्यांना सूत्रे आणि पद्धतींचा अर्थ समजावून सांगण्याऐवजी फक्त उत्तर काढण्यावर भर दिला जातो. शाळांमध्ये वैदिक गणितासारख्या भारतीय ज्ञानपरंपरेवरील विषयांचा अभाव आहे. ऑनलाईन शिक्षणामुळे विद्यार्थ्यांचा प्रत्यक्ष सराव कमी झाला आहे. कॅल्क्युलेटर आणि मोबाईल ॲप्समुळे मानसिक गणनांचे कौशल्य कमी झाले आहे. विद्यार्थ्यांचा गणितावरील आत्मविश्वास कमी होतो. प्रश्न सोडवताना अधिक वेळ लागतो, ज्यामुळे स्पर्धात्मक परीक्षांमध्ये अडचण येते. तर्कशक्ती आणि एकाग्रता कमी होते. आत्मनिर्भर भारताच्या दृष्टीने आवश्यक असलेले गणन कौशल्य विकसित होत नाही. परदेशी शिक्षण पद्धतीवर अवलंबित्व वाढले आणि भारतीय पद्धती दुर्लक्षित राहतात. या समस्येवर उपाय म्हणजेच वैदिक गणित या प्राचीन भारतीय पद्धतीचा वापर करणे उपयुक्त ठरेल. वैद्यकीय गणिताद्वारे गणितीय गणना काही सेकंदात सोडवता येतात. एका नवराजेच्या सूत्रातून 16 सूत्रे आणि 13 उपसूत्रे. विद्यार्थ्यांना सोप्या, वेगवान आणि आनंददायी पद्धतीने गणित शिकवता येते. यामुळे विद्यार्थ्यांची एकाग्रता, स्मरणशक्ती, तर्कशक्ती आणि आत्मविश्वास वाढतो. तसेच आत्मनिर्भर भारत या संकल्पनेला पूरक ठरते, कारण विद्यार्थी स्वतःच्या मेंदूचा उपयोग करून समस्या सोडवायला शिकतात, यंत्रावर अवलंबून राहत नाही. आमच्या टीमने विद्यार्थ्यांमधील गणिताची भीती आणि गणितातील अवघड सूत्रे, वेळखाऊ गणना या समस्येचा सखोल अभ्यास केला. आम्ही जाणले की गणिताची मूलभूत मुळं मजबूत करण्यासाठी विद्यार्थ्यांना भारतीय ज्ञानपद्धतीवर आधारित सुलभ आणि आनंददायी मार्गाची गरज आहे. या विचारातून आमचा उपाय पुढे आला. वैदिक गणित शिक्षण उपक्रम. आमचे समाधान म्हणजे विद्यार्थ्यांना पारंपरिक पद्धतीच्या जोडीने वैदिक गणित शिकवणे. वैदिक गणितात 16 सूत्रे आणि 13 उपसूत्रे आहेत, ज्यांच्या आधारे गणितातील अवघड प्रश्न काही सेकंदात सोडवता येतात. उदाहरणार्थ गुणाकार, भागाकार, वर्ग, वर्गमूळ, टक्केवारी, बीजगणित इत्यादी विषय सोपे होतात.
आम्ही हा उपक्रम तीन टप्प्यात राबवण्याचे प्रयत्न केले आहे. एक म्हणजे प्रशिक्षण, शिक्षक आणि विद्यार्थ्यांसाठी वैदिक गणिताचे मूलभूत प्रशिक्षण वर्ग आयोजित करणे. दोन, प्रात्यक्षिक, मोबाईल ॲप, डिजिटल गेम्स आणि कार्यपत्रकाच्या माध्यमातून दररोज सरावाची सवय लावणे. तीन, स्पर्धा, शाळा आणि जिल्हा पातळीवर वैदिक गणित स्पर्धा आयोजित करून विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढविणे. आता आपण वैदिक गणित आणि पारंपरिक गणित यातील फरक जाणून घेऊया. तर आपण या ठिकाणी बघू शकतो की ज्या पारंपरिक पद्धती आहेत त्यामध्ये आपण गणित सोडवताना आपल्याला खूप वेळ लागेल. त्याचप्रकारे वैदिक गणित या निखिलम पद्धतीने जर आपण उदाहरण सोडवले तर ते काही सेकंदात आपल्याला त्याचं उत्तर मिळेल. त्याचप्रकारे पुढील काही उदाहरणे आहेत, तुम्ही ते बघू शकतात की त्यांचे उत्तर काही सेकंदातच आपण काढू शकलो आहे. त्याच प्रकारे आपण जर स्पर्धा परीक्षांमध्ये जर वैदिक गणिताचा उपयोग केला तर आपल्याला ते जे स्पर्धातील प्रश्न असतील ते सोडवायला खूप मदत होईल. भारतातील सर्व शाळांमध्ये वैदिक गणित अनिवार्य केले पाहिजे, कारण तेव्हाच आपला भारत देश खऱ्या अर्थाने आत्मनिर्भर भारत बनेल. धन्यवाद.